बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील युवक कैलास सुखदेव पवार वय वर्षे सदतीस याचा मृतदेह घराच्या मागच्या बाजूस आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून त्याचा घात की अपघात याबाबत तर्कवितर्क सुरू आहे. दरम्यान त्याचा मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की दरेगाव येथील युवक कैलास पवार हा नऊ जुलै रोजी एका अज्ञात मोटारसायकलवर अज्ञात व्यक्तीबरोबर बसून गेला होता व तेव्हापासूनच तो बेपत्ता झाला होता. यावेळी मयत तरुणाच्या घरच्यांनी त्याला शोधण्यासाठी आजूबाजूचा परिसर पिंजून काढला होता, पण त्याचा शोध लागू शकला नाही. अखेर दिनांक दहा रोजी सायंकाळच्या वेळेस त्याच्या घराच्या मागच्या बाजूस सदर मयत तरुणाचा मृतदेह टाकून गेले होते. याबाबत घातकी अपघात या विषयावर चर्चा केली जात असून या मयत तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर घटनेची माहिती जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा करून मयत तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नामपूर रुग्णालयास पाठवला आहे. सदर घटनेचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस करत आहेत. दरम्यान आज दुपारी या मयत तरुणावर दरेगाव येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.